हतबुद्ध कथा आहे, त्याचा थोडक्यात वाचन करूयात आपण. 1971. वेडा दगडू गावात भटक भटक भटकला आणि पोटातील कावकाव वाढल्यावर गणू हलवायाच्या दुकानात शिरला. बाहेर भल्या मोठ्या कढईत मध्या जिलबी तळत होता. आज काय घरी जेवायला जायचंय की नाही दगडू? गल्ल्यावर बसलेल्या गणूशेठने विचारलं. गणूशेठकडे दुर्लक्ष करून दगडू आत दुकानात एका बाकावर पोटाशी पाय घेऊन जिलबीच्या परातीकडे बिचाऱ्या नजरेनं बघत बसला. मध्येच उठून त्याने समोर उभ्या असलेल्या कुत्र्याला परातीतली एक जिलबी टाकली आणि त्याला वेडावत तो भुंकल्यासारखा आवाज काढायला लागला. रस्त्यावरचं टवाळ पोरांचं एक टोळकं ते बघून दुकानात शिरलं. दगडूला मध्ये घेऊन ते त्याची मापं काढायला लागले. का रे त्या खुळ्या जीवाला छळताय विनाकारण? शाळाबिळा आहे की नाही तुम्हाला? गणू शेटनं दम भरून पोरांना हुसकावून लावलं आणि दोन जिलब्या दगडूच्या हातावर ठेवल्या. दोन दाढेत जिलबी घट्ट दाबून त्यातला पाक तोंडात घोळवत दगडूने जिलब्या संपवल्या आणि शर्टाला हात पुसला. तिथून सुटून आपला मोर्चा कोपऱ्यावरच्या देवदेवतांच्या मूर्तीच्या दुकानात वळवला. त्याला आवडणारी गणपतीची मूर्ती अजून दुकानातच होती. मूर्तीच्या सोंडेच्या वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत वक्राकार बोट फिरवत राहणं हा त्याचा आवडता चाळा. लई आवडतं व्हय रे मूर्ती तुला? रोज घेऊन बसतोस ते? जा घेऊन घरी हवी तर, चिंगूशेठ उदारपणे म्हणाला. दुकानातल्या इतर मूर्तींच्या मानानं ती मूर्ती जरा ओबडधोबडच होती. मूर्ती दुकानात ठेवून बरेच दिवस होऊनही ती विकली जात नव्हती. खरंच जाऊ घेऊन? दगडूचे वेडसर डोळे क्षणभर शहाण्या सुरत्या मुलासारखे चमकले. मग इंग्रजीत सांगितलं की काय तुला? बघू तो बुद्धिदाता तरी तुला थोडी अक्कल देतो का? जा पळ घेऊन घरी. आई जेवणासाठी मघा शोधित होती तुला. आईचं नाव घेताच छातीशी मूर्ती धरून दगडू घरी पळाला. कुणा भाविकाच्या प्रतीक्षेत असलेला बुद्धिदाता एका खुळ्याच्या हाती खेळणं म्हणून गेला. त्या वर्षीच्या गणेशोत्सवात दगडूनं आपल्या गणपतीला गावातले एकूण एक गणपती दाखवून आणले. रात्री उशिरापर्यंत कार्यक्रमांना हजेरी लावली. विसर्जनाच्या मिरवणुकीत आपल्याबरोबर त्यालाही नाचवलं. नदीवर एक एक गणपतीचं विसर्जन तो मूर्ती छातीशी धरून बघत राहिला. तुझ्या गणपतीला बी बुडवायचं का रे दगडू पाण्यात? गावातील ती टवाळ पोरं दगडूला विचारत होती. त्या पोरांची चाहूल लागताच आपली मूर्ती हे खरंच बुडवतील की काय या भीतीनं ती गणपतीची मूर्ती आपल्या छातीशी घट्ट पकडून सुसाट धावत दगडू गावाबाहेरच्या माळरानावर आला. माळरान आज अगदी सुनसान होतं. धापा टाकत आलेल्या दगडूनं खड्डा खणून त्यात ती गणपतीची मूर्ती लपवली आणि वर भरपूर माती लोटून दिली. नंतर जवळपास 3 तपे ती मूर्ती त्या खड्ड्यातच पडून राहिली. 2005, कासमच्या शेतावर. नताशा का बुखार उतर गया अब्बाजान?
गणपतीची मूर्ती हातात घेऊन गोंधळून उभ्या असलेल्या कासमच्या कानावर मोहसीनचे शब्द पडले तसा त्याच्या मनातला गोंधळ क्षणभर निवळल्यासारखा झाला. तेरा लाख शुकर है अल्ला. उन्हानं तापलेल्या जमिनीच्या पोटातून फुटलेल्या पाण्याच्या निर्मळ प्रवाहाकडे डोळे भरून पाहत कासम पुटपुटला. फकीर बाबाचे शब्द त्याच्या कानात घुमू लागले. अल्लाह की मेहरबानी है तुम पर, तू चिंता मत कर, कल तुमको एक चीज मिलेगी, अल्लाह की देन समझकर उसका स्वीकार करना. गेले 8 दिवस तान्ह्या नताशाचा बुखार उतरत नव्हता. कालच कासम गावातल्या फकीर बाबांच्या दर्शनाला जाऊन आला होता. फकीर बाबांच्या दर्शनाला हिंदू मुस्लिम भक्तांची रीघ लागायची. त्यांच्या सांगण्याप्रमाणे विहीर खणताना गणपतीची मूर्ती हाती लागली. विहिरीला पाणी लागलं आणि पाठोपाठ नताशाचा बुखार उतरल्याची खुशखबर. पण असं असलं तरी बाकी धर्माबद्दलही कासमला आदर होता. त्याच्या विस्तीर्ण वस्तीत राहणारे संमिश्र जाती धर्माचे शेतकरी त्याच्यासारखेच गरीब. पावसाची प्रतीक्षा, अडत्यांची मनमानी, कर्जाचा विळखा अशा समान अडचणींना तोंड देत आयुष्याची रोजची लढाई लढताना निर्माण झालेल्या एकजुटीच्या आड जातीधर्माच्या भिंती येत नव्हत्या. शिवाय मिळून साजरे केलेले सण उत्सव त्यांच्या रोजच्या तणावग्रस्त हलाखीच्या आयुष्यात जगण्याला ऊर्जा पुरवत होते. ही सगळी पार्श्वभूमी असूनही आपल्या शेतात गणपतीची मूर्ती सापडली तसा कासम गोंधळून गेला. त्याच्या धर्मात मूर्तीपूजा मंजूर नव्हती. शिवाय हिंदूंचा देव त्याने घरी ठेवला असता तर तो काफर ठरला असता. पण फकीर बाबाच्या सांगण्यावर कासमचा भरोसा होता. बराच विचार करून काही तोडगा सुचेना तसा शेवटी कासम मुल्ला अब्दुल मियाचा सलाह घ्यायला गेला. अखेर बरीच चर्चा विचार विनिमय करून कासमच्या शेतात एका झाडाच्या पारावर गणपतीची हिंदू पुजाऱ्याकडून प्राणप्रतिष्ठा करून रोज शेजारच्या हिंदू शेतकऱ्यांनी पूजा करायचं ठरवलं. वस्तीतल्या सगळ्यांनीच उत्साहाने त्या सोहळ्यात भाग घेतला. गावातल्या दोन्ही धर्मातली काही कर्मठ लोकांना हा निर्णय पसंत नव्हता, पण दंगेधोपे करून गावातलं वातावरण गढूळ करण्याची कोणाचीच इच्छा नव्हती. नियतीची लीला आघात. दुकानदारापासून झाडाच्या पारापर्यंत त्या बुद्धिदात्याचा प्रवास असा त्या त्या माणसाच्या बुद्धीनुसार होत होता. रावसाहेबांच्या वाड्यावर संगमरवरी प्रशस्त देवघरातील सोन्या चांदीच्या मूर्ती तेजाने झळाळून उठल्या होत्या. समोर समया तेवत होत्या. ताज्या फुलांच्या सुगंधात माखलेला उदबत्तीचा सुवास घरभर पसरलेला होता. आरती करून गोविंद गुरुजींनी रावसाहेबांच्या हातावर सुक्या मेव्याचा प्रसाद ठेवला. मग स्वामींनी सांगितलेल्या नेमाबद्दल काय करायचं ठरवलं शेवटी? गुरुजींनी विचारलं. नेम पाळायचं ठरवलं आम्ही दोघांनी. देवाच्या कृपेनं एवढं वैभव मिळालंय, पण मुलाशिवाय व्यर्थ आहे सगळं. योग्य निर्णय घेतलात रावसाहेब. शेवटी आपणच देवांना धर्माच्या चौकटीत बांधून ठेवलं. देवाच्या दारी सगळे सारखेच. येत्या संकष्टीपासून जाणं सुरू करावं गणपतीला.
स्वामींनी सांगितल्याप्रमाणे कासमच्या गणपतीला आम्ही रोज 11 प्रदक्षिणा घालणार गुरुजी, पण त्याच्या शेतात जाऊन नाही, आम्ही आमच्या वाड्यात. म्हणजे मी समजलो नाही रावसाहेब, गोंधळून गुरुजींनी विचारलं. धर्म वगैरे भेद आम्ही मानत नाही गुरुजी, पण सौभाग्यवतींना ते पटत नव्हतं. शेवटी त्या गजाननाचीच बुद्धी दिली आणि मार्ग दाखवला. कासमच्या गणपतीला सन्मानाने आम्ही आमच्या वाड्यावर आणू. त्याच्यासाठी पंचक्रोशीत नसेल असं भव्य देऊळ वाड्यात बांधू. एका मुसलमानाच्या शेतावर बेवारशासारखा राहणारा हिंदूंचा देव इथे थाटात राहील. एकदा प्रतिष्ठापना झालेला गणपती हलवायचा म्हणता, शास्त्रात त्याला मान्यता नाही रावसाहेब. शास्त्रात हिंदूंचा देव मुसलमानांच्या शेतावर ठेवणं तरी मान्य आहे का गुरुजी? शेवटी शास्त्राचा अर्थ आपण लावू तसा. वैभवात राहील इथे गणपती. शेवटी ज्या त्या धर्मातला देव त्या त्या ठिकाणी राहिलेला केव्हाही चांगलं, सगळ्यांचंच भलं आहे त्यात. कासमला योग्य मोबदलाही देईन मी मूर्तीचा. छे छे, भलतंच काय रावसाहेब, देवाचा सौदा करायचा? या देवघरातील सोन्या चांदीच्या मूर्ती आपण फुकट घेतल्यात का गुरुजी? देवाची योग्य ती किंमत देण्यात सौदा कुठला? गरीब कासमलाही उपयोग होईल त्या पैशाचा. आता मी मामूली भटजी काय बोलणार तुमच्यापुढे? तो गजाननच बुद्धी देईल तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्याची. प्रसाद घेऊन रावसाहेबांचा निरोप घेत गोविंद गुरुजी म्हणाले. प्रवीण शेठच्या घरी इकडे रावसाहेबांची मित्रमंडळी जमली होती. गणपती द्यायला कासमने नकार दिला होता. त्याआधी प्रवीण शेठच्या सर्वच मित्रमंडळींनी रावसाहेबांच्या घरी गणपती आणण्याची कल्पना उचलून धरली होती. मुळात मुसलमानाच्या शेतावर गणपती ठेवणंच यातील काही हिंदू मुस्लिमांना मान्य नव्हतंच. त्यामुळे दोन्ही धर्मातील या मताच्या लोकांनी रावसाहेबांची कल्पना पसंत पडली. काही जणांनी रावसाहेबांशी धंद्यात असलेल्या हितसंबंधांमुळे त्यांना पाठिंबा दिला होता. पण नंतर घडलं होतं वेगळंच. कासमने तो गणपती त्याच्या शेतातून न्यायला नकार दिला होता. कासमसारख्या एका मामूली शेतकऱ्यांनी गावातल्या बड्या आसामीला दिलेला हा नकार आता या सगळ्या बड्या मंडळींना त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न वाटत होता. कासमच्या वस्तीतील 4-5 अपवाद वगळता कोणालाच त्याचं भगवान तिथून हलवायचा नव्हता. या प्रश्नाला आता वर्गलढ्याचं स्वरूप आलं होतं. जे लोक गणपती द्यायच्या विरोधात आहेत त्यांना विकत घेणं आपल्याला जड नाही रावसाहेब. ये हुई ना अकल की बात, मैं भी यही सोचता था. भाऊसाहेबांच्या म्हणण्याला मोहम्मदभाईंनी दुजोरा दिला. देव देण्यासाठी लाच घ्यायला यांच्यातलं कोणीच तयार होणार नाही मोहम्मदभाई. कासमसुद्धा गणपतीची किंमत देणार म्हटल्यावर जास्तच बिथरला. 25-30 जणांच्या वस्तीत मूर्ती द्यावी या मताचे जेमतेम 3-4 लोक आहेत.
गवताच्या एका काडीवर ठिणगी उडली तर अख्खं रान पेट घेतं रावसाहेब. आणि धार्मिक अस्मितेला आव्हान करणं सोपं असतं. शिवाय आपण देवासाठी लाच द्यायची नाही आहे. जी लोक तुमच्याबरोबर कासमकडे गेली नाही आहेत त्यांनी फक्त त्या लोकांचा विश्वास मिळवायचा, त्यांच्याशी दोस्ती करायची, त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना पैशासकट करता येईल ती मदत करायची आणि मग त्यांची धार्मिक अस्मिता पेटवायची. या उपायावर सगळे खुश झाले. बरीच खलबतं करून अखेर सगळ्यांनी एकमेकांचा निरोप घेतला. एक दोन हिंदू शेतकरी हे कळल्यावर मात्र भडकले. कासमला त्यांनी त्याबद्दल समज दिली. पण हे प्रकरण तेवढ्यावरच थांबलं नाही. दुपारी गफूर चाचाच्या दारात डुकराचं मांस आढळलं. वातावरण जास्तच बिघडलं. वस्तीतल्या चकमकी गावापर्यंत पोहोचायला वेळ लागला नाही. गावातलं वातावरण तापलं. कुणी हिंदूंच्या देवळावर दगडफेक केली, कुणी मुसलमानांच्या मशिदींच्या भिंतीवर चिखल उडवला. गावाच्या एकीलाच दृष्ट लागली. बऱ्याच लोकांच्या मते हे कासमने गणपती शेतावर ठेवल्यामुळे झालं होतं. हिंदूंच्या म्हणण्याप्रमाणे कासमने त्यांचा देव बाटवला होता. मुसलमानांच्या मते त्याने धर्म बुडवला होता. चिडलेला जमाव कासमच्या घरावर धावून गेला. वस्तीतल्या काही लोकांनी कसेबसे त्याला शांत केले. घराच्या बाहेर रडणाऱ्या नताशाला कडेवर समजावत आपलं अर्धवट जळलेलं घर पाहत कासम विषण्णपणे उभा होता. इतक्यात गावातले दोन्ही धर्मातले बुजुर्ग लोक तिथे आले. अब तू गणपती रखने की जिद मत करना कासम, गाव का भविष्य अब तेरे हाथ में है. गणपती हिंदूंच्या घरी राहावा ही भगवानची इच्छा दिसते कासम. आपण इतके दिवस होता होईल तितकी त्याची सेवा केली. आता कदाचित त्याचे इथल्या वास्तव्याचे दिवस संपले असतील. शेजारचा नामदेव त्याला समजावत होता. नामदेव ठीक कहता है कासम, वो देखो रावसाहेब आ रहे हैं. समोरून चार पाच माणसांबरोबर येणाऱ्या रावसाहेबांकडे बघत गफूरबाई बोलले. शेवटी सगळ्यांच्या मते रावसाहेबांना गणपती द्यायचा हे ठरलं. वेड्या दगडूचा गणपती रावसाहेबांच्या वाड्यातल्या देवळात थाटात राहायला गेला. नियतीची लीला आघात. त्या बुद्धिदात्याचा प्रवास असा बाकीच्या माणसांच्या बुद्धीनुसार होत होता. रावसाहेबांच्या वाड्यात वेड्या दगडूच्या गणपतीला प्रतिष्ठा आली. रावसाहेबांनी त्याला राजेशाही थाटात ठेवलं. पण गणपतीच्या भाग्यात काही वेगळंच होतं. त्या वर्षी रावसाहेबांना धंद्यात खोट आली. त्यांचे एकंदर ग्रहच फिरले. रावसाहेबांच्या ग्रहाबरोबर अर्थात गणपतीचे सुद्धा ग्रह भरले. त्यातच गावात त्यावर्षी गावात मोठा दुष्काळ पडला. नदी आटली, पिकं करपून गेली. कुणा ज्योतिषानं सांगितलं की गावाला ती मूर्ती लाभदायक नाही, म्हणून मुळात मूर्ती मुसलमानाला सापडली. फकीर बाबांनी गावाची कुंडली मांडली नव्हती. त्यांनी फक्त कासमच्या बाबतीतला अल्लाने दिलेला दृष्टांत सांगितला होता. यावर उपाय काय, कुणीतरी विचारलं. देवाला साकडं घाला, होम हवन करा, त्यामुळे गावात पाऊस पडेल, नदी भरेल, ही गावाची कुंडली सांगते. पण मूर्तीची आणि गावाची कुंडली एकमेकांशी जुळत नाही हे नक्की. त्यामुळे गावाचेही नुकसान होईल आणि मूर्तीचाही गावात योग्य मान ठेवला जाणार नाही. त्यापेक्षा मूर्तीचे विधीपूर्वक विसर्जन करा.
विसर्जनापासून वाचवण्यासाठी जमिनीत लपवून ठेवलेला गणपती शेवटी नदीच्या प्रवाहाला येऊन मिळाला. पण पाण्यात त्याच्या प्रथम अपत्याच्या जलचर जीवांच्या सानिध्यात देव सुखात होता. जगण्यासाठी स्वार्थ इथेही होता. सृष्टीच्या नियमाप्रमाणे टिकून राहण्यासाठी इथेही झगडा होता. पण त्यासाठी कोणी देवाला वेठीला धरत नव्हते. देव ही संकल्पनाच कुणाला माहीत नव्हती. त्या जीवांना जगण्यासाठी आवश्यक असलेल्या जाणीवांशिवाय मनुष्य प्राण्यांसारख्या इतर कुठल्याच जाणीवा त्या बुद्धिदात्यानं दिल्या नव्हत्या. गणपतीचं देवपणाचं ओझं त्या पाण्याने धुवून टाकलं होतं. देवाला जणू मुक्ती मिळाली होती. पण नियतीची लीला आघात. शेवट खूप छान केलायस. एका सकाळी किनाऱ्याला लागून ती गणपतीची मूर्ती एका कोळ्याच्या जाळ्यात अडकली. माणसाच्या श्रद्धेच्या जाळ्यात अडकून आता ती पुन्हा देवपणात जखडली जाणार होती. त्या बुद्धिदात्याचा पुढचा प्रवास परत मनुष्य प्राण्याच्या बुद्धीनुसार होणार होता. देवानेच आपल्याला या लाडक्या अपत्याला बुद्धीची देणगी दिली होती, पण माणसाच्या बुद्धीच्या करामतीपुढे देवही हतबुद्ध झाला होता.